गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वास पूर्तीचा, गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरण आशेचा. आजपर्यंत मला कळत व न कळतपणे ज्ञान देणाऱ्या माझ्या गुरुजनांना मी वंदन करते. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्या गुरूंप्रती आदर, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. आई वडील पंख देतात, त्या पंखांना भरारी मारण्याचं बळ आपले गुरुजन देतात. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधाराकडून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. भविष्यातील एक चांगला नागरिक घडविण्यासाठी बालकांच्या मनावर गुरूंचाच प्रभाव असतो. गुरु हे आपल्या शिष्याला योग्य दिशा दाखवतात. या जीवनात मला अभिमानाने जगायला शिकवलं, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं, अशा सर्वांची मी ऋणी आहे आणि मी ऋणी राहीन. शेवटी एवढंच सांगू इच्छिते, गुरूंच्या ऋणांशी कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे, गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे.